साताऱ्यातील कारगिल येथे सैन्यदलात कार्यरत असणारे फौजी जवान पंकज शिंदे यांचा मुलगा विराज पंकज शिंदे हा 14 वर्षाचा युवक गुवाहाटी येथे एअर फोर्स स्पोर्ट कंट्रोल बोर्डच्या कार्यालयाच्या बाहेर अन्याय झाला आहे म्हणून उपोषणाला बसला आहे. 14 वर्षाचा साताऱ्यातील विराज पंकज शिंदेची निवड चाचणीमध्ये प्रथम क्रमांक येऊन देखील त्याची निवड केली नसल्याचा आरोप विराज शिंदे याने केला आहे. या निवड चाचणीमध्ये जो स्पर्धक निवड चाचणीत उपलब्ध नव्हता त्याने निवड चाचणी दिलीही नव्हती, अशा विद्यार्थ्याला सिलेक्ट केले असल्याचे विराज सांगतोय. त्यामुळे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इथून हटणार नसल्याचा पवित्रा खेळाडू विराज शिंदे यांनी घेतला आहे. या निवड प्रक्रियेत भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप देखील बॉक्सर खेळाडू विराज पंकज शिंदे यांनी केला आहे. त्यामुळे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण इथून हटणार नसल्याचा पवित्रा त्याने घेतला आहे. इतकेच नव्हे तर एअरफोर्स स्पोर्टच्या कार्यालयाबाहेर तो उपोषणाला त्या ठिकाणी बसलेला आहे. पाहुयात साताऱ्यातील 14 वर्षाचा बॉक्सिंग खेळाडू विराज पंकज शिंदे काय म्हणतोय.
विराज पंकज शिंदे, मैं महाराष्ट्र सातारा से आया हूँ, आसाम गुवाहाटी में इंडियन एयरफोर्स की भर्ती के लिए। भर्ती का एज था, एज लिमिट था 11 अप्रैल 2009 से 2013 और मैं 14/11/2009 में मैं इस भर्ती में एज में बैठ रहा था, इसलिए मैं आया। और 62 बच्चे आए थे। 62 में से डॉक्यूमेंट्स में ही बाकी के बच्चे निकल गए और सिर्फ 31 बच्चों को अंदर लिया गया। और डॉक्यूमेंट्स में सब क्लियर था मेरा, स्टेट के 2 बार गोल्ड और एक सिल्वर और वेस्ट जोन चैम्पियनशिप में गोल्ड। और वो सब डॉक्यूमेंट क्लियर होने के बाद 31 बच्चों को दूसरे ग्राउंड पे कर लिया गया और फिर हमारे डिप्स, पुशअप्स और स्टमक हुए। उनमें मेरा फर्स्ट रैंक ही था। मैं सब में अच्छा किया मैंने सबसे और मार्क्स थे उसमें मैं आउट ऑफ में मार्क्स मुझे मिल गए। और वो होने के बाद शाम को हमारी फ़ाइट ली गई। फाइट में मेरे वेट में 51 से 55 वेट में मेरे साथ 2 बंदे थे, उन दोनों को हरा के मैं सिलेक्ट हो गया। 7 जनों को उन्होंने सिलेक्ट किया, 7 लोगों को, 7 बच्चों को। और आज फिर से सुबह उन्होंने उन 7 बच्चों के एक दूसरे के साथ फाइट करवा दी और उसमें भी मेरा नंबर आया। फाइट होने के बाद उन्होंने वो मेरे पास आए और उन्होंने आधार कार्ड मांगा सबको। और आधार कार्ड मांगने के बाद वो बोले कि मुझको बोले कि आपका सिलेक्शन नहीं हो सकता क्योंकि हमारे पास पहले से ही एक बंदा था। तो उनके पास पहले से एक बंदा था तो मुझे इस एयरफोर्स के अंदर क्यों लिया? उनके पास पहले से ही एक बंदा था तो मुझे क्यों लिया इसमें 51 से 50 वेट। वो बोले कि हमारे पास एशियन चैम्पियन है, आप नहीं आ सकते। सब होने के बाद आप ऐसा बोल रहे हैं तो वो ठीक नहीं है। मुझे रीज़न चाहिए कि ऐसा मुझे क्यों अंदर नहीं लिया गया।
ऐसा क्यों एशियन चैम्पियन और मुझे अंदर नहीं लिया गया? बोले कि हमारे पास पहले से ही है. और मेरे पापा इंडियन आर्मी कारगिल बॉर्डर पे है और मैं अपने वो वहाँ है, इसलिए मैं अपने अंकल को लेके यहाँ आया था. 40,000 हमारे फ्लाइट का खर्च बिर्च हुआ और आज दूसरा दिन है. कल मेडिकल टेस्ट वगैरह है, पर उन्होंने मुझे आउट कर दिया है. पर मुझे रीज़न चाहिए कि मुझे किस वजह से आउट किया गया है. जब तक मुझे रीज़न नहीं पता चलेगा तब तक मैं यहीं बैठा रहूँगा, मैं कहीं नहीं जाऊँगा. मुझे रीज़न चाहिए. जय हिंद.
मी श्री हरिभक्तपरायण प्रवीण महाराज शेलार, सातारा जिल्हा वारकरी महामंडळ युवा शाखेचा अध्यक्ष आणि श्री विठ्ठलधाम प्रति पंढरपूर क्षेत्र आंबेघर. आत्ताच एक व्हिडिओ पाहिली. सातारचा एक मुलगा, 15 वर्षाच्या आतला मुलगा कुमार पृथ्वीराज पंकज शिंदे हा एक सातारा जिल्ह्यातील नामवंत बॉक्सर आहे. स्टेटला 2 गोल्ड मेडल आहेत, नॅशनलला 1 गोल्ड मेडल आहे, स्टेटला एक सिल्वर सुद्धा आहे. असा हा मुलगा एअरफोर्सच्या भरती प्रक्रियेसाठी, म्हणजे त्यानं जाहिरात वाचली आणि त्याच्यासाठी आसामला गुवाहाटी या ठिकाणी या भरतीसाठी गेलेला होता. ज्यावेळी तो आतमध्ये गेला त्यावेळी एकूण 60 पेक्षा जास्त मुलं त्या भरतीसाठी एअरफोर्सच्या आली होती. त्याच्यातून 31 मुलांचं डॉक्युमेंट्स पाहून सिलेक्शन करण्यात आलं, म्हणजे त्यांना आतमध्ये घेतले. 31 मधील पुन्हा त्यांच्या स्पर्धा झाल्या, त्यांची त्या ठिकाणी मॅचेस झाल्या, त्यामध्ये 7 मुलांचं सिलेक्शन झालं. हा पंकज शिंदे नावाचा जो मुलगा आहे तो 51 ते 55 या वजनी गटामध्ये आणि वय वर्षे 11 ते 15 या एजच्या गटामध्ये तो खेळत होता. त्याच्या वजनी गटामध्ये असणाऱ्या 2 मुलांना त्यानं चीट केलं, म्हणजे त्यांचा पराभव केला आणि त्याचं सिलेक्शन झालं. 31 पैकी 7 जण राहिले. या 7 जणांना सांगितलं की तुमचं बऱ्यापैकी आता सिलेक्शन झालेलं आहे, उद्या तुम्हाला पुढच्या प्रक्रियेसाठी तुम्हाला सूचना दिल्या जातील. काल त्यांना त्या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला. आज सकाळी या 7 जणांमध्ये स्पर्धा झाल्या, त्यामध्ये सुद्धा खूप त्यानं चांगला परफॉर्मन्स दाखवला. त्यामध्ये 2 जणांना मारलं त्यानं आणि पुन्हा राहिलेल्या त्याच्यापेक्षा जास्त असणाऱ्या वजनी गटातल्या मुलांबरोबर त्याच्या स्पर्धा झाल्या. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तो टॉपर ठरला आणि खूप चांगला परफॉर्मन्स दाखवून त्याचं सिलेक्शन झालं असं त्या ठिकाणी जाहीर झालं. एक 10 ते 15 मिनिटाच्या नंतर काही अधिकारी त्या ठिकाणी आले, त्याचं आधार कार्ड मागितलं, त्याला केबिनमध्ये बोलवून घेतला आणि त्याला सांगितलं, बाळा 51 ते 55 या वजनी गटातला मुलगा ऑलरेडी आम्ही सिलेक्ट आधीच केलेला आहे, तर तुझं सिलेक्शन होऊ शकत नाही, तू परत जा. आणि त्या पृथ्वीराज पंकज शिंदे या मुलाला त्या ठिकाणाहून गाडीमध्ये भरला आणि गेटच्या बाहेर आणून सोडलेला आहे. हा सातारचा मुलगा, त्याचे वडील कमांडोमध्ये भारत देशाचं रक्षण करण्यासाठी आता कारगिलच्या त्या ठिकाणी बॉर्डरवर त्या ठिकाणी तैनात आहेत, ड्युटीवरती आहेत. त्याची आई रोज सकाळी त्याला पहाटे 4:30-5 वाजता ग्राउंडला घेऊन जाते, स्टेडियमला घेऊन जाते, त्याच्याकडून प्रॅक्टिस करून घेते आणि एवढी मेहनत केलेला मुलगा पूर्ण परिपूर्ण असणारा मुलगा, त्याचं सिलेक्शन झालेलं असताना हे असं का घडतंय, याच्यामध्ये नेमकं काय घडतंय? आता एवढा लहान वयाचा मुलगा तो इथून विमानानं गेला, त्याच्याबरोबर एक जण अजून पालक त्याचे गेले, विमानाचा खर्च, आता पुन्हा यायचा खर्च आणि त्याच्यावरती झालेला अन्याय. हा लहान मुलगा त्याच ठिकाणी त्या एअरफोर्सच्या त्या सिलेक्शन केंद्राच्या त्या सेंटरच्या बाहेर गेटवरती बसून आहे. या मुलाचं जर काही जास्त कमी झालं त्याचा जबाबदार कोण? याकरता आता पूर्ण सातारा जिल्ह्यामधून आवाज उठत आहे, आवाज वाढत आहे. तर शासनाने त्याची दखल घ्यावी आणि कुठल्या कारणाने त्या मुलाला तुम्ही बाहेर काढला याचं कारण लवकरात लवकर द्यावं, अन्यथा कायदेशीर आम्ही सातारवासी म्हणून कायदेशीर कारवाई करून हायकोर्टामध्ये आम्ही दावा दाखल करणार आहोत. धन्यवाद.